भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंधांबाबत समाजमाध्यमांवर भ्रामक आणि संभ्रम निर्माण करणाऱ्या बातम्या पसरवल्या जात असल्याचं समोर आलं आहे. एका समाजमाध्यम पोस्टमध्ये भारत आणि अमेरिका यांच्यातले द्विपक्षीय संबंध प्रतिकूल आर्थिक धोरणांमुळे स्थगित झाल्याची खोटी बातमी दिली आहे. या दाव्यामुळे संभ्रम निर्माण होत आहे. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं या बातमीचं खंडन करत ती पूर्णपणे खोटी आणि निराधार असल्याचं स्पष्ट केलं आहे. मंत्रालयानं अधिकृत निवेदनात म्हटलं आहे की भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध मजबूत आणि मैत्रीपूर्ण असून कोणत्याही आर्थिक धोरणांमुळे ते स्थगित झालेले नाहीत. पत्रसूचना कार्यालयाच्या फॅक्ट चेक विभागानंही या दाव्याची पडताळणी करून संभ्रम निर्माण करणाऱ्या पोस्ट खोट्या असल्याचं सिद्ध केलं आहे. नागरिकांनी अशा भ्रामक बातम्यांपासून सावध राहावं आणि केवळ अधिकृत स्रोतांवरूनच माहिती घ्यावी, असं आवाहन परराष्ट्र मंत्रालयानं केलं आहे. गाझामधील इस्रायली ओलिसांना वैद्यकीय उपचार आणि मानवतावादी मदत देण्यासाठी.